नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय महत्त्वाचे वीस प्रश्न, जे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. मित्रांनो, एकूण वीस प्रश्न पाहतोय. आज तारीख आहे सतरा डिसेंबर. सतरा डिसेंबरचे महत्त्वाचे वीस प्रश्न. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो, आणि प्रत्येक दिवस चांगला आणि सुंदर जाईल. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न असा आहे मित्रांनो की कोणत्या मंत्रालयाने फिट इंडिया सायकलिंग मंगळवार लॉन्च करणार आहे? कोणतं मंत्रालय लॉन्च करणार आहे? तर उत्तर आहे क्रीडा मंत्रालय लॉन्च करणार आहे. तर काय आहे की हे दर मंगळवारी आपल्या भारतीय लोकांना फिटनेससाठी दर मंगळवारी सायकलिंग करावं असं सांगितलंय. क्रीडा मंत्री मनसुख मांडविया सतरा डिसेंबर रोजी दिल्लीच्या मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियम मध्ये आजच मित्रांनो फिट इंडिया सायकलिंग मंगळवार उपक्रमाचे उद्घाटन करतील. हा उपक्रम भारतीय क्रीडा प्राधिकरणाच्या प्रादेशिक केंद्रासह शंभरहून अधिक ठिकाणी एकाच वेळी कार्यक्रमासह सुरू होईल. फिटनेस आणि आरोग्याला चालना देण्यासाठी देशभरात दर मंगळवारी सायकलिंग इव्हेंट आयोजित केला जाईल. लक्षात ठेवा, म्हणजे दर मंगळवारी सायकलिंग करायचं असं सांगितलंय की क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी. ठीक आहे, क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत हा कार्यक्रम होणार आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो की अलीकडे जॉय बंगला ही राष्ट्रीय घोषणा म्हणून स्वीकारण्यास कोणी नकार दिला? तर ऑब्व्हियसली बांगलादेशने सांगितलंय. काय यात बांगलादेशात जॉय बंगला ही राष्ट्रीय घोषणा आता मानली जाणार नाही. तर का? मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशी सरकारने याबाबतचा आदेश नुकताच जारी केला आहे. बांगलादेशचे पहिले राष्ट्रपती शेख मुजीबुर रेहमान यांनी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धात या नारेचा मोठ्या प्रमाणात वापर केला होता. कधी? एकोणीसशे एकाहत्तरच्या स्वातंत्र्य बंगाल देशासाठी. लक्षात ठेवा. पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर दोन, जॉय बंगला ही घोषणा कवी काझी है ना नजरुल इस्लाम यांच्या कवितेतून घेण्यात आली आहे. एकोणीसशे बावीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्य चळवळी दरम्यान लिहिलेल्या कवितेत त्यांनी याचा उल्लेख केला होता आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशच्या स्वातंत्र्य चळवळी दरम्यान याचा वापर युद्धासाठी सुद्धा करण्यात आला होता, परंतु आता यांनी बंदी घातलेली आहे. आणखी एक पॉईंट काय, दोन हजार वीस मध्ये त्यांच्या उच्च न्यायालयाने राष्ट्रीय घोषणा म्हणून घोषित केलं. ओके, आणि आणि आणखी एक पॉईंट आहे, पण आता तिथून काढून टाकणार आहे काय, जॉय बंगला. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जॉय बंगला हा शब्द काढून टाकणार आहे. आणखी एक गोष्ट काय आहे की चलनी नोटावरून शेख मुजीबुर रेहमान यांचे चित्र सुद्धा हटवण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवा, जॉय बंगला पण बावीस मध्ये भारता भारताच्या स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यासाठी वापरलेला होता आणि स्वतःचा बांगलादेश विभक्त पाकिस्तानपासून करण्यासाठी भारताने जी मदत केली त्यावेळेस सुद्धा हा शब्द वापरला होता, पण आता तो शब्द ते काढून टाकतायत. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न मित्रांनो, नुकतेच भारत भेटीवर आलेले पाउलो रेंज हे कोणत्या देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत? तर ते पोर्तुगालचे आहेत. त्यांची राजधानी लिस्बन लक्षात ठेवा, करन्सी युरो आणि पीएम लुईस मॉन्टेनिग्रो त्याचे कोण आहेत? पीएम आहेत. आणि कोण आले ते? पाउलो रेंज त्यांचे परराष्ट्र मंत्री आहेत. भारत भेटीला पोर्तुगालचे आहे ते आले होते. ठीक आहे, बिझनेस संदर्भात आणि आपल्याशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी. ठीक आहे, कारण की बिझनेसमध्ये आपण सध्या सगळ्या देशात फिरतोय आणि आपण जर बोलतो ना की बिझनेसमध्ये आपण जर सगळ्या देशात मैत्री केली तर आपल्या सुद्धा आपला एक पॉवरफुल आपण देश होऊ शकतो. ठीक आहे, आणि तो होतोयच, लक्षात ठेवा. कोणत्या बँकेने उत्तर प्रदेश सरकारला राज्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी कर्ज मंजूर केले आहे? तर वर्ल्ड बँकेने मंजूर केले. जागतिक बँकेने मित्रांनो कर्ज मंजूर केले, लक्षात ठेवा, एका युपी राज्याला शेतकऱ्यांसाठी. ठीक आहे, काय आहे पाहूया. जागतिक बँकेने राज्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारला तीनशे पंचवीस पॉईंट दहा दशलक्ष कर्ज मंजूर केले आहे. उत्तर प्रदेश कृषी वाढ आणि ग्रामीण उपक्रम इकोसिस्टीम स्ट्रेंथनिंग प्रकल्पासाठी खास करून मदत करणार आहेत आणि पीक उत्पादन वाढवता वाढवणे, राज्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हा प्रकल्पाचा उद्देश आहे. म्हणजेच प्रकल्पाची एकूण किंमत तीन हजार नऊशे तीन कोटी मित्रांनो, म्हणजेच डॉलर पाचशे दशलक्ष किंवा आहे. आणि या प्रकल्पातून फ्रान्स, इस्रायल, गेट्स फाउंडेशन सुद्धा पाठिंबा आहे, त्यांनी सुद्धा मदत केली आहे. आणि पूर्व युपीतील एकवीस जिल्हे आणि बुंदेलखंडातील सात जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. उत्तर पूर्व पूर्व उत्तर प्रदेशातील एकवीस आणि बुंदेलखंडमध्ये सात जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे आणि त्याला परिपूर्ण वर्ल्ड बँक पूर्णपणे मदत करत आहे. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, मॅक्स लाईफ इन्शुरन्सने अलीकडे त्याचे नाव काय केले आहे? तर ऍक्सिस मॅक्स लाईफ इन्शुरन्स असे त्याचे नाव केलेले आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन सहावा, एका कॅलेंडर वर्षात चार एकदिवसीय शतके झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ठरली आहे, लक्षात ठेवा. स्मृती मानधना ही लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एका कॅलेंडरमध्ये चार एकदिवसीय शतके झळकवणारी पहिली महिला ठरली आहे, क्रिकेटपटू ठरल्या आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, गुरुवायूर मंदिर कोणत्या राज्यात आहे? मित्र हो, केरळ राज्यात आहे, है ना. दिलेला निर्णय हायकोर्टने तो बदलला, सुप्रीम कोर्टाने लक्षात ठेवा सांगितलं, सुप्रीम कोर्टाने बदलला. काय नियम आहे बघूया. सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच गुरुवायूर मंदिराच्या प्रशासनाच्या बाजूने केरळ उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध याचिकेवर विचार करण्याची करण्यास सहमती दर्शवली आहे. कोण? सुप्रीम कोर्टाने. काय आहे? ज्याने गर्दी व्यवस्थापनाच्या मुद्द्याचा हवाला देऊन एकादशीला उदयस्थान पूजा ही प्राचीन विधी बंद करण्याचा निर्णय घेतला होता आणि असं बंद करू नये गर्दीमुळे असं सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा विचार करण्याची सहमती दर्शवली आहे. कोणाला मित्रांनो? तर उच्च न्यायालय, केरळ उच्च न्यायालयाला, है ना. गुरुवायूर श्रीकृष्णा स्वामी मंदिर हे दक्षिण द्वारका म्हणूनही ओळखले जाते आणि जे भगवान कृष्णाला समर्पित आहे. मित्रांनो, असे प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कारण की एखादा प्रश्न असा सुद्धा फिरू शकतो आपल्याला. ठीक आहे, चलो नेक्स्ट आठवा प्रश्न, कोणत्या I I टीने अवादची ब्लूटूथ लो एनर्जी गेटवे आणि नोड प्रणाली सुरू केली आहे? तर I I T रोपरने सुरू केली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन नववा, ब्लूमबर्गने नुकत्याच जाहीर केलेल्या जगातील पंचवीस श्रीमंत कुटुंबाच्या यादीत कोण अव्वल आहे? मित्रांनो अव्वल वॉल्टन अमेरिका फर्स्ट नंबरवरती लक्षात ठेवा. अल नहान हे जे आहे ते दुसऱ्या नंबरवर आहेत आणि अल थानी कतारचे तिसऱ्या नंबरवर आहेत आणि आपले अंबानी जे आहेत सॉरी चौथ्या नंबरवर नाहीये तर ते आठव्या नंबरवर आहे. ठीक आहे. Thomson Reuters zero point zero seven three nine Canada, लक्षात ठेवायची गोष्ट. आता पॉईंट्स आहेत लक्षात ठेवा. ठीक आहे, हा जरा थोडासा पॉईंट जरा चेक चेंज करतो थोडासा. ठीक आहे. हा ब्लूमबर्गने तेरा डिसेंबर रोजी जगातील पंचवीस सर्वात श्रीमंत कुटुंबाची यादी जाहीर झाली. हे जरा पॉईंट चुकलाय, ऍक्च्युली आहे ते दहावी आहेत पण ते पॉईंट टू पॉईंट घेणं राहिलेला होता. ठीक आहे, पॉईंट ठीक आहे. हा तर सर्वात श्रीमंत यादी तेरा डिसेंबर रोजी त्यांनी जाहीर केली पंचवीस लोकांची आणि त्यांची संपत्ती यावर्षी चौतीस पॉईंट पाच लाख कोटींनी वाढली आहे. कोणाची? या सर्वांची. आणि फर्स्ट नंबरला कोण आहे? वॉल्टन अमेरिकाचे आहेत, लक्षात ठेवा. आणि अंबानी हे आठव्या क्रमांकावर येतात, लक्षात ठेवा. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच एकविसावी पशुगणना कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? तर हरियाणा राज्यामध्ये सुरू झालेली आहे. माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे. पुढं नेक्स्ट मित्रांनो क्वेश्चन, नुकतेच तीन दिवसीय विश्व हिंदू इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन कुठे झाले? तर आपल्या मुंबईत झाले. महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबईत झाले, आपली आर्थिक राजधानी मुंबईत झाले आणि याचं उद्घाटन सध्याचे नवीन मुख्यमंत्री एकविसावे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केले होते. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. एकविसावे मुख्यमंत्री लक्षात ठेवा देवेंद्रजी फडणवीस यांनी केले होते. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, खालील कोणता खेळाडू भारताची क्रिकेट क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे? मित्रांनो सिद्धार्थ कौल याने आता काय सांगितलं की बाबा आता मी निवृत्तीची घोषणा करतोय. ठीक आहे. हे एक चांगले फिल्डर आहेत, लक्षात ठेवा. एक दिवस सामन्यात वन डे मध्ये खेळले आहेत, लक्षात ठेवा. आणि सिद्धार्थ कौल आता काय करतात ते बाबा आता निवृत्तीची घोषणा त्यांनी परिपूर्ण केलेली आहे. बघा आपण पाहतोय तेरावा प्रश्न, नुकतेच आशियातील पहिले जिओ सायन्स म्युझियम कोणत्या देशात बांधले गेले? तर आपला देश कुठं? भारत देशात बांधले गेले आहे. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरमध्ये आशियातील पहिले भूवैज्ञानिक संग्रहालय ग्वाल्हेरमध्ये तयार करण्यात आले आहे. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण विभागाने हे केले आहे. पंधरा डिसेंबर रोजी जगदीप धनखड यांच्या हस्ते या संग्रहालयाचं उद्घाटन होणार आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, चौदावा, अलीकडेच कोणत्या देशाने भारताच्या मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा रद्द केला आहे? तर स्वित्झर्लंडने हा दर्जा रद्द केला आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं कोणताही देश कोणत्या देशाला की मोस्ट फेवरेट डे नेशनचा दर्जा देतो आणि त्यानुसार स्वित्झर्लंडने आपला रद्द केला. तर का केला पाहूया. स्वित्झर्लंड सरकारने तेरा डिसेंबर रोजी भारताकडून मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा काढून घेतला.
एम एफ एन अंतर्गत जागतिक व्यापार संघटना अंतर्गत सर्व देश एकमेकांना मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा देतात, परंतु लक्षात ठेवा स्वित्झर्लंडने काढून घेतलेला आहे. डब्ल्यू टी ओ जर पाहायला गेली एक संयुक्त राष्ट्राची म्हणजे युनोची एक संस्था आहे एक प्रकारे, कारण की ही आणि ही सगळ्या संलग्न एकमेकांशी आहेत. ही बिझनेस फर्म आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे, ज्याचे एकशे चौसष्ट सदस्य देश आहेत, माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, अलीकडेच महाभियोगानंतर कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांना पदावरून हटवण्यात आले? स्विंग आईन स्विंग नावाचे व्यक्ती आहेत, देशाचे पंतप्रधान दक्षिण कोरियाचे, त्यांना पदावरून हटवण्यात आले. तर आता एक सहज घेतला, भारतीय राज्यघटनानुसार लक्षात ठेवा आहे ना, कलम एकसष्ट पाहायला गेला तर भारतासाठी राष्ट्रपतीसाठी पदावरून दूर करण्यासाठी महाभियोग नावाची पद्धत आहे. लक्षात असू दे, महाभियोग पद्धत कोणाला लागू आपल्या देशामध्ये? पंतप्रधान सॉरी राष्ट्रपतींना लागू आहे, लक्षात ठेवा. पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, कलम एकसष्ट नुसार. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अंधांसाठी तेविसावी राष्ट्रीय ॲथलेटिक चॅम्पियनशिप चोवीस नुकतीच कुठे सुरू झाली? पटना, मुंबई, कलकत्ता, नादिया. नाडिया तर नादियामध्ये सुरू झाली आहे. अंधांसाठी तेविसावी राष्ट्रीय ॲथलेटिक चॅम्पियनशिप चौदा ते सोळा डिसेंबर दरम्यान गुजरातमधील नाडियाद येथे सुरू करण्यात आली आहे. इंडियन ब्लाइंड स्पोर्ट्स असोसिएशन आणि पॅरा स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने याचे आयोजन केले जात आहे. ठीक आहे, खूप बेस्ट काम आहे. किती वेळ मित्रांनो? तेविसावी माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, आणि खास करून अंधांसाठी असते. पुढे सतरावा, अलीकडेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती दोन दिवसाच्या भारत दौऱ्यावर आले आहेत? तर श्रीलंकाचे राष्ट्रपती आले आहेत. मग श्रीलंकाचे आले तर आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. श्रीलंकाचे राज राजधानी कोलंबो, त्याचे चलन श्रीलंका रुपया, पंतप्रधान हरिनी आणि अमर सूर्या आणि प्रेसिडेंट आहेत अनुरा कुमारा दिसानायके. लक्षात ठेवा, त्याचे प्रेसिडेंट आहेत, आपल्याला माहिती असणं महत्वाचा पार्ट आहे. पुढं नेक्स्ट पॉइंट, कोण एकूण संपत्तीच्या चारशे अब्ज डॉलर्स टप्पा पार करणारा जगातील पहिला व्यक्ती ठरला आहे? तर मिलान मित्रांनो एलॉन मस्क नावाचे व्यक्ती पहिले ठरले आहेत. जबरदस्त व्यक्तिमत्व, चार हजार टप्पाचा पूर्ण पार केले, लक्षात ठेवा. आणि कालचा प्रश्न होता, नुकतेच क्रांतिकारी क्वांटम चिप विलो चे अनावरण कोणी केले आहे? तर गुगलने केलेले आहे. आणि आपल्यासाठी आजचा प्रश्न महत्वाचा प्रश्न की जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकवणारा डी गुकेश हा कितवा भारतीय ठरलाय? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. कमेंट बॉक्समध्ये सांगायचं कितवा भारतीय ठरला, हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण की असे प्रश्न येऊ शकतात. आणि मित्रांनो, आपण सर्व पॉईंट्स कव्हर करण्याचं काम करतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा असतो मित्रांनो. परिपूर्ण प्रश्न आपण नीट वाचत जा, नीट लिहून ठेवत जा, आणि कारण की प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकद देऊन जातो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टाइमला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.